Khopoli नगरपरिषद निवडणुकीसाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त, दंगा काबू योजना व रूट मार्चच्या माध्यमातून निवडणुकीतून कसून सज्जता. खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांचा पाहणी व सुरक्षा आढावा दौरा. खोपोली नगर परिषद निवडणूक 2025 शांततामय, पारदर्शक व गैरप्रकारमुक्त पाडण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस प्रशासन या निवडणुकीत अधिक कठोर व सक्रिय भूमिकेत उतरलेले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल व खोपोली पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी शहरातील सर्व प्रभागांना भेट देत निवडणूक यंत्रणाची सखोल पाहणी केली. आजच्या या पाहणी दरम्यान डॉक्टर विशाल नेहुल यांनी कायदा व सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. निष्पक्ष, निर्भय व दबावमुक्त निवडणूक हा पोलीस प्रशासनाचा स्पष्ट हेतू असून कोणत्याही प्रकारची अनुचित हालचाल सहन केली जाणार नाही, असा ठाम इशाराही त्यांनी दिला. विशेष दक्षता, वाढीव गस्त आणि संशयितांवर बारकाईने नजर ठेवण्याचे आदेशही त्यांनी या संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले.